तर आता माझं सगळं आवरलेलं आहे. आता वाजलेत 5 आणि 8 वाजताची आमची गाडी अजून बॅग भरायची बाकी आहे. तर त्याच्या आधी बघा मी सगळ्या माझं काम झालेलं आहे. ही पोटली शिवली कारण की माझी आई सारखीच ओरडते. मागच्या वेळेस मी तिला नेलेली ती जास्त पांढरी पडली, कलरही निघून गेला, तर ती म्हटली आण, म्हणून मग तिच्यासाठी ही वाली घेतली. ती अशी मस्त याच्यात मोबाईल टाकून अडकवून घेऊन जाते. आणि म्हटलं तिला ती माहीत आहे म्हणून तिने तशी सांगितलं आणा, म्हणून एकच शिवली. मग अशा मी शिवल्या बाकीच्या, ज्याला मी मध्ये अशी जे चेन लावली येलो कलरमध्ये इतकी नाही खास वाटत आहे, पण रेड कलरमध्ये ना छान वाटते एकदम. चेन पण मी मोठी लावली इथं, अशी मोठी चेन लावली, ही एक आणि ही एक, अशा 3 मी रेडी केल्या. म्हटलं ज्याला पाहिजे त्याला, किंवा परत मी कधी जाते कधी नाही, म्हणून मग 3 शिवल्या. होता वेळ तर म्हटलं टाईम होता माझ्याकडे म्हणून 3 शिवल्या. आणि त्याच्यानंतर मग ह्या साडीला तर मी कालच पिको फॉल करून ब्लाऊज रेडी करून ठेवला होता. तर त्या दोघींसाठी असे परकर पोलके शिवले 2. हा लहानीसाठी शिवलाय, बसतंय का नाही म्हणून मग 4-4 नॉड लावलेत. म्हटलं बसलं नाही तरी नॉडनं तरी पॅक करता येईल म्हणून मागं पण नॉड लावल्यात. साईडला कट दिलाय, आता बघूयात कसा बसतोय. गडवाळमध्येच त्या दोघींना पण रेडी केलं. त्यानंतर हा तिचाच स्कर्ट आहे, लहानीचा, छोटीचा. मोठीसाठी पण सेमच रेडी केलाय. तिचा हा वरचा आहे पिंक कलरमध्ये, थोडी सावळी आहे म्हणून तिला येलो कलर घेतला, आंबा कलर. हा त्याच्यावरचा आहे परकर. आज तर खाली वाटतंय का काय असं, तर बरोबर अस्तरच झालाय, अस्तर थोडासा खाली वाटतोय. त्याच्यानंतर आता कोणते कोणत्या साड्या नेऊ ना काही समजत नाहीये. ही एक साडी आहे ही वाली, ही छान वाटते, पण मला असं वाटते ही नको न्यायला, कारण की थोडीशी ना पेपर टाईप आहे, जसं ना सिल्क पेपर असतो ना त्या टाईप आहे. तर ही मी आता स्किप करायचं चालू आहे माझं, ही नाही नेते एक, आणि ही एक नेते ही वाली. तर सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज मी नाही शिवत बसले, कारण म्हटलं जे असे मॅच करून घ्यायचे. आता हा व्हाईट एक शिवला, म्हटलं व्हाईट कशावर पण होईल मॅच, म्हणून मग हा वाला शिवला एक, छोटी स्लीव्ज दिली याला. त्यानंतर ही एक साडी नेते, तर हा व्हाईटवाले हिच्यावरचाच ब्लाऊज आहे. तर किती दिवसातून, म्हणजे दिवस नाही तर महिन्यातून मी असा बिना अस्तरचा कॉटनचा साधा ब्लाऊज शिवलाय. त्याला अजून मला दंडाला हात शिलाई करायची बाकी आहे, नाहीतर मग झालाच आहे हा पण रेडी. तरी खूप पटकन हा माझा ब्लाऊज रेडी झाला आहे, 20-30च मिनिटामध्ये मी ह्याला कंप्लीट केला आहे. कॉटनचा आहे हा वाला. त्यानंतर मग स्ट्रेचेबल तर माझ्याकडे आहेतच, त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी नाही शिवले. हा पण स्ट्रेचेबल खूप मस्त बसतो रेड कलरचा.
आणि हा एक शिवला, ह्या साडीवरचा आहे, हा जॉर्जेटच्या साडीवरचा आहे. ही एक म्हटलं घेऊन जाते, हलकी आहे साडी, मग नेसायला एवढं काय वाटणार नाही. आणि कलर पण छान आहे, अबोली कलर आहे. त्याच्यावरचा हा ब्लाऊज होता. अशा लांब बाहीच्या ब्लाऊजनी काय होतं ना की दंड खूप जास्त बारीक दिसत आहेत, पण ठीक आहे म्हटलं ह्याच्यावरती डिझाईन आहे तर ठेवला, कारण परत पण कोणत्याही साडीवरती वापरता येईल म्हणून. तर ही जी साडी आहे का नाही ट्रेंडिंगमध्ये, तर ही नाही नेणार आहे, कारण ही साडी ना इतकी मला अजिबात आवडत नाही आहे. साडी छान आहे पण ही ना लेस खूप जड आहे, त्याच्यामुळं असं खाली जास्तच ओढल्यासारखं वाटतंय मला. त्याच्यामुळे ह्याच्यावरचा ब्लाऊजही मी शिवला नाही आणि साडी पण मी नेणार नाही. बाकी साडी खूप मस्त आहे बरं का, छान आहे ही साडी, पण ही पण नाही मी नेणार. या दोन्ही पण पिंक आहेत ना, तर त्या नाही नेणार. ही वाली एक नेणार आहे, कारण की हे पण थोडीशी हलकी आहे ना, तर मग नेसायला मस्त वाटेल मला. तिच्यावरचा पण मी साध्या छोट्यासा बाहीचा शिवलेला आहे ब्लाऊज, असा प्रिन्सेसमध्ये सगळे शिवलेत. त्यानंतर एक ड्रेस मटेरियल होता माझ्याकडे, मग ही ओढणी होती आणि असा हा कपडा माझ्याकडे होता, तर मग ही कुर्ती शिवली, म्हटलं जाताना वगैरे यूज होईल म्हणून मग ही शिवून घेतल्याला. असा छोटासा नेक दिलाय पुढच्या साईडला कटवाचा. तर ह्याच्या खाली आता प्लाझो शिवायचा बाकी आहे, कारण व्हाईट म्हटलं प्लाझो शिवावा जेणेकरून जाताना थोडंसं हलकं फुलकं व्हाईल. अजून ही एक नेणार आहे तक्षशिला आणि ही एक नेणार आहे. तर हिच्यावरती पण तो व्हाईट ब्लाऊज जात होता म्हणून मग ह्या साडीवरचा पण नाही शिवला ब्लाऊज. बऱ्यापैकी ब्लाऊज मी म्हटलं नकोच, जेवढे शक्य आहे ना तेवढेच. आणि हा एक तेवढा छान शिवून घेतला आहे. तर असं एक आणि हा एक, 2 3, हा 4, हा 5, 6. तर असे 6 ब्लाऊज माझे शिवून झालेत. अजून आहे का इकडे एखादा? 6 झालेत शिवून आणि बाकीचे रेडीमेडच यूज करणार आहे, जे की स्ट्रेचेबल. तर आता घरी जे न्यायचं ना ते सगळं शिवून झालं आहे. माझ्याकडे अजून थोडासा वेळ आहे. आता पहिल्यांदा मी बॅग भरणार आहे, मला प्लाझो शिवायचा आहे. माझा प्लाझो शिवायला काय 30 मिनटं खूप झाले, अर्धा तास. तर ही तक्षशिला साडी येतच नव्हती, सॉरी तक्षशिलाच म्हणती, गडवाळची जी मी म्हटलं हळदीला सकाळची वेअर करू म्हणून मग ही गडवाळची घेतली होती आणि आत्ता आली. आता मी व्हिडिओ बनवत होते आणि ते दादा देऊन गेलेत. बघूयात कशी आहे, चांगली वाटली तरच मग शिवणार आहे ब्लाऊज. तर येलो नाही वाटत, हळदीसारखा कलर हा नाही वाटत, पण छान दिसेल साडी. तर काय करू आता, जास्तच कन्फ्युजनमध्ये पडली, कारण आता माझ्याकडे वेळ नाही. 5 वाजलेत, आम्हाला अजून स्वयंपाक करायचा, आम्हाला 7ला घरात निघायचं, त्याच्यामुळे साडी खूप जास्त लेट आली. म्हटलं होतं हळदीला नेसेन, पण फोटोमध्ये थोडासा डार्क येलो कलर होता आणि ह्याच्यामध्ये थोडासा मेहंदी टाईप कलर आहे, तर नाही नेत मी साडी, जाऊ देता. तिला स्किप करून मी तक्षशिलाची जी आहे ना तर तिचं हळदीच्या टायमिंगला वेअर करेन आणि त्याच्यानंतर बघू आता जे असेल ते असेल. आता ह्याचा ब्लाऊज मी काढत पण नाही आणि शिवत पण नाही, कारण खूप लेट आली. मी किती दिवस झालेला ऑर्डर करून, पण खूप जास्त लेट आली. आता आली पण काही फायदाच नाही, आता बिना ह्याची तर नाही घेऊन जावे. ह्याच्यावरती होईल मॅच ग्रीन ब्लाऊजवरती, पण नको, शेवटी ज्या ज्या त्या साडीवरचा ब्लाऊज शिवला ना तर ते जास्त छान दिसतं. तर आता हे माझं सगळं झालेलं आहे रेडी. आता फक्त एक प्लाझो शिवायचा आहे आणि मग झालं. चला आता पटकन बॅग पहिले भरून घेते आणि मग प्लाझो शिवून घेते.
खरं तर प्रत्येक वेळी बॅग भरताना ना मला काहीच म्हणजे टेन्शन येत नाही. मी अगदी थोडंसं ज्वेलरी काहीच काहीच घेऊनच नाही जात, कारण काही नसतंच ना. फक्त जे आहे डेलीचं म्हणजे मंगलसूत्र, बांगड्या एवढंच काय ते बघते. पण आता यावेळेस माझी ज्वेलरी म्हणजे कोणती नेऊन कोणती नको असं म्हणजे मला वाटत होतं. कारण की आता घरामध्ये मुली पण आहेत, बऱ्यापैकी सेट माझ्याकडे पडले होते आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मंगलसूत्राच्याच डिझाईन वेगवेगळ्या होत्या. आणि गावाकडे कसं असतं ना, सोन्याचं मंगलसूत्राला जास्त महत्त्व देतात. म्हणजे जसं आता पण सिटीमध्ये बघा कसं लॉंग मंगलसूत्र आपण घालतो, तर तसं गावाकडे कसं सोन्याच्याला जास्त भर असतो. तर मला इथं कळत नव्हतं, कारण इतके डबे भरलेत ना की त्यातलं कोणतं नेऊ कोणतं नको नेऊ कळत नव्हतं. रुद्राचे पप्पा म्हटले घे सगळं जे घ्यायचं आहे ते देऊन टाकून मुलींना वगैरे. म्हणजे त्यांना खूप, आपण एवढीशी छोटीशी जरी गोष्ट दिली ना तर त्यांना इतकं छान वाटतं ना की माझ्यासाठी आणलं काकीनी, म्हणजे खूप मस्त वाटतं. आणि बघा आपण पण लहान होतो ना त्यावेळेस आपल्याला कसं कोणी काय घेऊन आलं ना किती भारी वाटायचं की माझ्यासाठी आणलं. आणि त्या व्यक्तीला आपण कधीच विसरायचो नाही पुढच्या नेक्स्ट टाईम ती येईपर्यंत की हां बाबा पुढच्या वेळेस पण येताना माझ्यासाठी काहीतरी आणेल, म्हणजे अशी एक उत्सुकता लागलेली असायची. आणि तेच आता माझं इथं चाललं होतं, कोणतं नेऊ काय नेऊ. कारण परवा मंगळागौरीला गेलो ना तेव्हा इतकं उचकटलं सगळं की माझ्या मलाच वस्तू नीट सापडत नव्हत्या, कोणती कोणत्या डब्यात गेली, कोणती ह्याच्यात गेली, काय काहीच सापडत नव्हतं. आणि मेकअपचं तर अगदी मी थोडंसंच फाउंडेशन, कॉम्पॅक्ट आणि मॉइश्चरायझर एवढंच काय ते घेऊन जाणार होते. बाकी जास्त काय असं मेकअपचं मी नेणार नाही आहे. बघूयात आता. आणि मी यावेळेस ना ज्वेलरीची काही शॉपिंग केली नाही. म्हटलं गेली ना की एक दिवसात बाकीचे छोट्या मोठ्या काय लागणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या घेऊ. तशी बऱ्यापैकी ज्वेलरी माझ्याकडे आहे, अगदी थोडंसं मोजक्या एक दोन मला वाटत होतं की ह्या घ्याव्या लागतील, तर मग त्या म्हटलं गावाला गेल्यानंतरच घेऊ. आणि गोल्डनमध्ये तर म्हणजे सोन्यामध्ये तर जास्त काही नाहीच आहे, अगदी कानातलेच तेवढंच आहे. तर मग ते तेवढंच आपलं एका डब्यात भरलं आणि चला म्हटलं आता बॅग पॅक करायला घेऊया. आणि बॅग सगळी पॅक केली. त्याच्यानंतर मग माझा एक प्लाझो शिवायचा होता. मला रुद्राचे पप्पा हसायला लागले, म्हटले अगं आता जायचं आहे तुला मशीनवरून उठूनच वाटत नाही आहे, स्वयंपाक हे कर, तू नुसतं शिलाईच करत बसले. तर बघा आपल्याला आवड असली ना की ते काम आपल्याला करायला अजिबात म्हणजे कंटाळा येत नाही. आणि मला असं वाटतं मशीनवरून उठायलाच नको, सारखं तिथंच मशीनवरती बसून राहावं असंच मला तर वाटतं. आणि जाता जातासुद्धा मी एक प्लाझो शिवायला घेतला. प्लाझो इतका छान रेडी झाला होता, बसत पण खूप मस्त होता. पण पाऊसच अचानक यायला लागला. मग ते म्हटलं अगं प्लाझो नको.
उगाच पाऊस बिऊस आला ना तर मग पंचायत व्हायची. आणि खरं तर इकडं पाऊस नव्हता, पण आपण कुठं जायचं म्हटलं की पाऊस येतो. आता आम्ही निघून गेलो ना की पाऊस पूर्णपणे थांबणार. तर आता ना मला सगळ्या कपड्यांना ना ओव्हरलॉक करायची सवय लागली आणि खरंच ओव्हरलॉक केल्यामुळे ना आपण ड्रेस किती छान शिवला आहे त्याच्यापेक्षा तो दिसायला इतका छान म्हणजे वाटतो ना की लगेच समजून जातं, खूप मस्त फिनिशिंग वाटतं. कारण की नॉर्मली स्टिच केल्यानंतर धागे निघल्यासारखे दिसतात, पण ओव्हरलॉक केल्यानंतर ना लवकर उसवण्याची पण शक्यता नसते, कारण ओव्हरलॉकची शिलाई असते ना त्याच्यामुळे. तर आता इथं सगळा माझा पूर्ण प्लाझो शिवून झाला. एक मला वाटतं 20-25 मिनटाच्या आतमध्येच हा जो प्लाझो आहे ना तर तो मी शिवून घेतला होता, पण तो घालता नाही आला. पण ठीक आहे, कधी ना कधीतरी यूज होईलच. तसंही मला असं रिकाम तिकडं बसण्यापेक्षा ना शिलाई काम करत राहणं मस्त वाटतं. ह्याच्या जागी मी घर वगैरे आवरू शकते, पण मला घर आवरायचा ह्याच्यापेक्षा म्हणजे कंटाळाच येतो जास्त. म्हटलं मग जातानाच पूर्ण घर आवरून देऊ एकदाच, जेणेकरून मग परत मग आता आपण 8-10 दिवस आम्हाला सुट्टी आहे. 11 दिवस काढली होती तशी, पण आता एक दिवस तर असाच गेला, दोघं पण घरातच बसून होते, झालंच नाही जाणं. मी म्हणत होती त्यांना जावा फर्स्ट शिफ्टला या, पण ते म्हणे ट्रेन आहे 6 वाजताची, नाही होणार. मग म्हटलं राहू द्या, उगं माझी पण धावपळ नको. मग मला म्हणे तू ये मग रिक्षा कर 5 वाजता आणि 6 वाजता स्टेशनला पोच. कशाचं काय, ट्रेन आली रात्री, म्हणजे ट्रेन लेटच दाखवत होतं. आपल्याला मोबाईलवरून पण कळतं ना ट्रेन किती लेट आहे. पहिल्यांदा ट्रेन दाखवली 2 तास लेट, परत दाखवली 4 तास लेट, परत तर डायरेक्ट 6 तासच लेट ट्रेन दाखवली. म्हटलं एवढं लेट असतं का तेव्हा. तशी ना प्रत्येक वेळी गावाकडे जायचं म्हटलं ना खूप जास्त घाई उठते, म्हणजे हेच नाही घेतलं, तेच नाही घेतलं, ते राहिलं. पण ह्यावेळेस असं काही नाही, भरपूर काम होतं माझ्या मागे, म्हणजे आमच्या दोघींचे ब्लाऊज, ड्रेसेस असे पण भरपूर होते, पण काही नाही, सगळं रिलॅक्समध्ये झालं. ट्रेन लेट झाली, पण लेट झालेल्या ट्रेनचा फायदा इकडे मला झाला की मला माझ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी एकदम निवांत करता आल्या आणि एकही गोष्ट विसरलं नाही. नाहीतर मग प्रत्येक वेळी काही ना काही विसरतंच विसरतं. तरी ह्यावेळेस मलाबारचं जे बँकचं पासबुक आहे ना तर ते विसरलं आहे, पण मोबाईलमध्ये असल्यामुळे आता माहीत नाही पासबुक लागेल की नाही, कसं आहे ते. ते आता गावाकडे गेल्यानंतरच कळेल की कसं होतं आहे ते, मलाच माहीत नाही आहे, कारण फर्स्ट टाईमच आम्ही असं स्कीम वगैरे केलेली आहे. तर बघूयात आता त्याचा फायदा आपल्याला काय होतो, कसा होतो ते. आणि त्याच्यानंतर थोडासा वेळ होता आणि पैंजण पण म्हटलं हे जी पावडर आहे ना ही मिक्स करून ठेवायची, अगदी 10-15 मिनटं ठेवलं आणि फक्त धुवून घ्यायची, घासायचं नाही काही नाही. तर ही ना श्रीपादची आहे, सिल्वर पावडर आहे, जी की अमेझॉनवरती किंवा मिशोवरती पण भेटून जाईल तुम्हाला. मलाही कोलॅबरेशनला आलेली होती, पण खूप मस्त पैंजण माझे याने निघलं बरं का.
काय झालं, काय झालं, काय झालं बबलीला? इकडं
आमची 6 वाजताची ट्रेन आली रात्रीच्या 11:45 वाजता आणि दिवसभर पण झोपत नाही, त्याच्यामुळे रुद्र थकून गेला होता. त्याला केव्हाची झोप आली होती, तरी 15-20 मिनटं तो माझ्या मांडीवरती तिथं बसल्या बसल्या झोपला. पण मच्छर इतके चावत होते की लगेच उठून उभा राहिला. म्हटलं मच्छर चावतायत, मला नाही झोपायचं. चला आता आम्ही बसतो ट्रेनमध्ये आणि उद्याच आता आपला दुसरा ट्रॅव्हलिंगचा जो काही व्हिडिओ आहे ना, तर तो उद्या मी टाकेन. चला आता तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा.